बस बस बस.
एक मिनिट, शंकरराव.
बाकी चला बाजूला.
बाकी पुढे.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या अकरा बुकिंगसाठी अकरा हजारात लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.
कलशस्य मुखे विष्णु.
कंठे रुद्र समासिता मुली ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः.
कुक्षौ सागराः सर्वे.
सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्व.
चाहा फलिनी.
अफला अपगो हसा कल्याण साम्राज्य सुखी भव, दीर्घायुष्य अभिवृद्धिरस्तु.
आतले बाहेर काढली.
पूज्य संत वामन भाऊंच्या वामनभाऊ महाराजांच्या पन्नासाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ज्यांच्या निमंत्रणावरून म्हणा किंवा आदेशावरून म्हणा या ठिकाणी मी आलो, ते हबप विठ्ठल महाराज. आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेल्या राज्याच्या पर्यावरण मंत्री आणि आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचा समर्थ वारसा चालवणाऱ्या पंकजाताई मुंडे, आमचे मित्र युवा नेते धनुभाऊ मुंडे, आमदार सुरेश धसजी, मोनिकाताई राजळेजी, जयदत्त अण्णा क्षीरसागर, भीमरावजी धोंडे, भानुदासजी मुटकुळे, शंकर देशमुख, योगेशजी क्षीरसागर, त्रिविक्रमानंद शास्त्रीजी, स्वामी विश्वेश्वरानंदजी महाराज, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज संत वामनभाऊ महाराज यांची पन्नासावी पुण्यतिथी आहे, पुण्यस्मरण आहे आणि त्यांचं स्मरण करण्याकरता, त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. पण आपल्यापैकी अनेकांचा गैरसमज असेल की विठ्ठल महाराजांनी मुख्यमंत्र्याला निमंत्रित केलं, मुख्यमंत्र्याला या ठिकाणी निमंत्रण नाही, तर संत वामन भाऊ महाराजांच्या भक्ताला आणि गहिनीनाथ गडाच्या सेवकाला या ठिकाणी विठ्ठल महाराजांनी दिलेलं हे निमंत्रण आहे. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी मी आलोय. मला गडावरही येण्याची संधी मिळाली आणि जो सप्ताह होतो काही महिन्यांपूर्वी सप्ताहातही मला पोचण्याची, त्या ठिकाणी जाण्याची एक संधी मिळाली. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाथ परंपरेमध्ये ज्यांना नवनाथ समजलं जातं असे गहिनीनाथ महाराज आणि त्यांची परंपरा चालवणारे, ज्यांना शंकराचा अवतार देखील समजलं गेलं असे श्री संत वामनभाऊ महाराज खऱ्या अर्थानं सद्गुरू जे असतात तेच समाजाला दिशा देत असतात. आणि ज्या प्रकारे दऱ्याखोऱ्यांमध्ये प्रवास करून भागवत धर्माचा प्रचार करत संत वामनभाऊ महाराजांनी समाजाला अध्यात्माचा लळा लावला, समाजामध्ये एकोपा आणला, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मन शुद्ध असेल तर आचरण शुद्ध होतं हा संदेश दिला आणि अगदी चोरांनाही पोटभर जेवण करून तू जा आणि अशा प्रकारचा उपदेश दिला की शेवटी ते चोर चोरी सोडून त्या ठिकाणी माळकरी झाले. अशा पद्धतीनं ज्यांचा समाजावर एक प्रकारे आशीर्वाद होता आणि असं म्हणतात की संत वामन भाऊंना वाचासिद्धी होती, ते जे म्हणायचे ते त्या ठिकाणी घडायचं. आणि म्हणूनच अशा प्रकारचे ईश्वराचा अंश असलेले संत वामनभाऊ महाराज यांनी या गहिनीनाथ गडाच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला ज्या प्रकारे कीर्तनातून आणि विचारातून उपदेश दिलेला आहे, मला असं वाटतं कितीही पिढ्या गेल्या तरी देखील तोच उपदेश महत्वाचा आहे, तेच कीर्तन महत्वाचं आहे, तेच नामस्मरण महत्वाचं आहे. आणि त्याकरताच आपण प्रत्येक वेळी या ठिकाणी येत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं की संत वामनभाऊ महाराजांनी या ठिकाणी प्रत्येकाला पोटभर जेवण्याचा संदेश दिलेला आहे. सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा असतो आणि हा प्रसाद इथेच नाही तर जिथे सप्ताह होतो तिथेही प्रसादाचा मोठा कार्यक्रम हा त्या त्या गावात होत असतो आणि सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये प्रसादाचा कार्यक्रम होत असतो. आणि मला हे देखील बघायला मिळालं की पुढचा सप्ताह कुठे याची लाईन लागली होती.
आता वेगवेगळे लोक म्हणत होते आमच्याकडे करा, आता पुढचा म्हसोबाच्या वाडीला आहे, त्याचा पुढचा कुठे आहे त्याचे लोकांनी नंबर लावून ठेवलेला आहे. ही जी किमया आहे ही संत वामनभाऊ महाराजांची किमया आहे. आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगायला आलो की मागच्या काळामध्ये आम्ही या गहिनीनाथ गडाचा विकास व्हावा या दृष्टीनं या ठिकाणची एक योजना तयार केली होती. हळूहळू त्याचं काम होत आहे. हा मंडप पाहून मला खूप आनंद वाटला. अतिशय सुंदर अशा प्रकारचा मंडप या ठिकाणी झालाय. फक्त विठ्ठल महाराजांना एक विनंती केली, मी म्हटले कठडे फार उंच झाले आहेत, त्यामुळे आपले जे भाविक आहेत त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये जरा हे कठडे मध्ये येतात, त्यामुळे ते लहान करून टाका, अशी एकच सूचना मी त्यांना दिलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे संतांमध्ये आणि भाविकांमध्ये कुठलाही भेद नसतो, त्यामुळे त्याच्यामध्ये अशा प्रकारचे कठडे असण्याचं कारण नाही, ते छोटे करता येतील. अशा पद्धतीनं चांगलं काम चाललंय, अजून खूप काम करायचं आहे. आता पंढरपूरला देखील आपण जागा घेतलेली आहे, त्याही ठिकाणी आपण जे काही वारीच्या वेळी आता आपल्याला त्या जागा झालेली आहे. आणि मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की पंढरपूरचा एक रस्ता करायचा आहे. विठ्ठल महाराजांनी मला वारंवार सांगितलेलं आहे की पालखी मार्ग जो इथनं जातो तो मार्ग झाला पाहिजे, तो मार्ग देखील आपण करू. आणि त्यासोबत मी आश्वस्त करतो की या गडाचा अनुयायी म्हणून गडाशी संबंधित जी जी कामं असतील त्या सगळ्या कामांची जबाबदारी मी घेतलेलीच आहे. मी असेल, आमच्या पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, सगळे आमदार असतील, आम्ही सगळे मिळून निश्चितपणे या ठिकाणी ही सगळी कामं पूर्ण करू. आणि मी जसं सांगितलं, मुख्यमंत्री म्हणून नाही तर या गडाचा एक अनुयायी म्हणून प्रत्येक वर्षी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा या ठिकाणी येतच राहील आणि संत वामनभाऊ महाराजांचा आशीर्वाद घेतच राहील, हा विश्वास देतो. पुन्हा एकदा संत वामनभाऊ महाराजांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतो. त्यांच्या आशीर्वादाने सन्मार्गाने चाल.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.